व्यवसाय म्हणजे दहा दुधाची खरेदी आणि विक्री करणे. एक जाता मित्राला सोबत घेतो आणि जात असतो. अरे मित्रा रमेश,
राम राम मित्र, राम राम.
मित्रा राम राम.
राम राम.
आवाज दे थोडा. घरात काय करत होता?
घरात काय करत होतो?
हा, होय, तुझ्या आईचं तुझ्या तर आवाज दे तुझा.
मी आलो होतो.
घरात काय करत होता?
आलो होतो.
काय होत होता?
आपण काल काय घेतलं?
दूध द्यायचा.
म्हणजे कोसळत होतो.
जाऊ दे, आपल्याला जायचं बाजारात.
बाजारात.
बाजारात जाऊन त्या दुधाची खरेदी आणि विक्री करायची.
मग चला चला.
चालायचं का मग? चाल मित्रा, या ठिकाणी आपण आलो, तू काही पाहिलंस का?
हा, बापरे, तुम्ही काय धावलं का?
माझ्या बोटावरती नीट लक्ष ठेव.
हा हा, बापरे, पाहिली.
पाहिली?
मग कोणाची तरी हिरवी गावडी सुटली.
कोण आहे? त्याला हिरवी गावडी नाही सुटली, हिरवी साडी घातलेली कोणीतरी गवळण उभी आहे.
गवडण कशी आहे?
गवळण कशी आहे? काय तिचं सौंदर्य, काय तिचं ते रूप,
काय तिचं सौंदर्य, काय तिचं ते रूप,
रूप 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 कशी आहे.
रूप कशी आहे?
आणि तिला पाहून मला एक कविता आठवली.
हा, बापरे, कविता कशी आहे?
कविता कशी? तीन तालाच्या महाडीवरती सुंदर एक दिसली.
दिसली.
तीन तालाच्या महाडीवरती अरे सुंदर एक दिसली.
आहा, दिसली.
हिचे केस मोकळे, आईना धरुणे.
आहा, जीवा मारीत बसली.
साला जीवा मारीत बसली नाही, रूप निहारीत बसली.
हा हा, रूप निहारीत बसली.
काय तिचं तारुण्य, काय तिचं सौंदर्य, काय तिचा तो बांधा.
काय तिचं तारुण्य, काय तिचं सौंदर्य, काय तिचा तो बांधा,
साला बांधा शरीराचा असा असतो, असा नाही.
शरीराचा बांधा.
कशी आहे?
कशी
साडी अंजरी चोळी जंजरी दंडा तिच्या कसली कसली.
बसली.
साडी अंजरी साडी जंजरी दंडा तिच्या कसली.
हा आहा, कसली
आणि अशीच रंभा पुतळी.
माझ्या गोधडीत येऊन मुतली.
साला मुतली नाही, अशीच रंभा पुतळी माझ्या हृदयात येऊन ठसली.
माझ्या हृदयात येऊन बसली. वा देवा, काय सुंदर कविता म्हटली तुम्ही.
का गोधडीत मुतली? हा हा,
मला बी एक कविता आठवली. मला बी एक कविता आठवली.
कशी?
आहा, पडत होता पाऊस, भिजत होती ती.
पाऊस. वा, पावसात भिजताना किती सुंदर दिसत असेल ती.
मग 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 पडत होता पाऊस, भिजत होती ती.
बोल. पाऊस ती.
भोकात गेला पाऊस तर भोकात गेली ती.
अरे काय भानगडी कविता आहे का?
मग हो, मेंढकाची कविता आहे हो.
कशी कशी काय?
पाऊस पडत होता, मेंढूक भिजत होतो.
पडत होता, भिजत होता,
पाऊस पडता पडता अचानक बंद झाला.
बंद झाला.
मग पाऊस कुठे जातो?
बरोबर. मराठवाडा, विदर्भ, सांगली, सातारा, कोल्हापूर या साईडला त्याला शुद्ध मराठीत भोकच म्हणतात.
मग आणि आपला राणी बा काय म्हणतात?
काय राणी मग काय म्हणतात?
वस्क.
जा, तिथं जा, तिला जाऊन सांग, म्हणावं आमचे मालक आलेत, मालक.
हा हा मालक.
जा.
आहा.
काय झालं रे?
बापरे देवा, अहो तोंड कुकडे तोंड.
हो. तोंड का? अरे तोंड तिचं समोर आहे आणि आपल्याकडे तिची पाठ आहे.
हा. बापरे, आपल्याकडे पाठ आहे, मग बोकड्या कुठे आहे?
पाठ आहे. मला ती पाठ आणि बोकड्या नाही, इंग्लिश मध्ये सांगतो.
हा
फ्रंट तिचं समोर आहे आणि आपल्याकडे तिची बॅक आहे.
हा हा. आपल्याकडे बॅट आहे, मग बॉल कुठे आहे?
हा. तुला बॅट बॉल नाही, तोंड समोर आहे.
हा. आणि आपल्याकडे.
जा, मागची बाजू आहे. तिला म्हणा मालक आले, जा.
अहो बाई नमस्कार.
नमस्कार.
आमचे मालक आले, मालक.
मग मी काय करू?
बापरे, देखो. हा.
साधी चढेल का?
मग हा, मी काय करू?
तू काय सांगितलं? मालक आले. काय म्हणाय मी काय करू? अरे म्हणा मालक एवढा खारबाज येत, तुना माल कितला बी ओरिजिनल असणार, आमना मालक तो लेणार बी नाही आणि तुझ्याशी बोलणार नाही, बोलणार नाही, बोलणार नाही.
हा हा. बापरे, तुम्ही बोला नाही. बापरे, आणि तू?
मी बी बोलणार नाही, बोलणार नाही, बोलणार नाही.
बापरे, तुम्ही बोला नाही, तुम्ही बोलाव नाही, मग तुम्हाला संत कसं काय पटीन भाऊ?
बोलणार नाही. कसा ना तू काय काम नाही.
बोला चाला ना. हा
अरे कितलं बी कर तर तुम्हाला खाल्लाय.
हा, मग मी तुम्हाला खाल्लाय.
हे कोण आहे?
मालक.
तुम्हाला नोकर म्हणा हात खाल्लाय.
हा, असं आहे का?
मी तुला सांगतो, तू दिल सांग. हा.
बापरे.
रमेश, तिला म्हणावं माल काय?
हा. माल काय? बापरे, भाऊला विचारायला लागलं की रमेश, तिला विचार तीनकडे माल काय आहे? तिला विचारायला लागलं की रमेश, याला सांग मनकडे दूध आहे. का बरं, मी का तुमना एजंट आहे का?
अरे तू मध्यस्थी येडा ना.
का लोलक आहे मी?
अरे तसं नाही, मध्यस्थी मध्यस्थी.
का घंटा आहे?
हा, बरोबर आहे झालं.
कसं?
प्रत्येक गोष्टीला एजंट लागस.
तू एजंट काही काम करू नको.
हा.
तुला सोपा मा सोपा सांगस.
हा.
अरे तुला मध्यस्थी का बरं सांगस?
हा.
तेच मागे बोलणं पडेल का?
मग, मग.
भानगड कशी असते?
एकदम गुलाबाच्या फुलाप्रमाणे.
कशी?
सकाळी भांडण.
दुपारी, सकाळी भांडण.
दुपारी गोड.
दुपारी भांडण.
संध्याकाळी गोड.
संध्याकाळी भांडण.
रात्री गोड. हे म्हणले हो.
मला बोलायला लागेल का?
मग?
बस. का ग? तुला भेटायला बोलवलं.
मग, मग.
तुझी किती वाट पाहिली.
हा.
तरी तू आली नाही.
आली नाही.
तू भेटायला आली नाही.
हा.
तुझी किती वाट पाहिली.
अशी वाट? मला सांगा.
हा?
हा? तो चामड्याना आहे ना, लोखंडाना आहे?
अरे तसं नाही, प्रेमात सांगावं लागतं. हा? तू भेटायला आली नाही.
मग?
तुझी किती वाट पाहिली.
हा?
तू आली नाही म्हणून मला साधा राग आला होता का?
साधा राग होता का भाऊ?
साधा संताप होता का?
साधा संताप होता का? या निस्ता आला राहता.
काय रे तू?
आपण काय केलं होतं? दही, दूध, लोणी.
बरोबर.
या निस्ता संताप आला राहता.
अरे हा, तुम्हाला हा संताप जोर जोर आला राहतात.
आला राहता.
हा?
या निस्ता चिरकांड्या, चिरकांड्या.
काय झालं?
दही दूध ना?
हा, दही दूध, बरोबर.
मग, मग, मग.
रमेश, तिला म्हणा तुझ्याकडे माल.
हा. होय. माल काय आहे?
दूध आहे.
दुधाचा भाव?
50 रुपये लिटर.
कधी विकला होता का?
तुम्ही कधी घेतला होता का?
अरे घेताना आमचा जमाना गेला.
विकताना पण मी लहानची शहाणी झाले.
काय लहानची शहाणी झाली?
आणि मग?
घेता घेता कालची सफेदी झाली.
हा? कालची सफेदी झाली? मी पण म्हातारी झाले आता.
ओ बाई, थोडं खाली उतरा.
मी नाही उतरणार.
हा बाई, थोडं खाली उतरा.
अजिबात उतरणार नाही.
बाई, मी तुमच्या पाया पडतो. खाली उतरा.
नाही उतरत.
हा बाई, थोडं खाली उतरा.
अजिबात नाही.
बाई, मी तुमची दाढी धरतो.
ए!
रमेश, त्याला दाढी कोणी?
पण आज केवढा गेला रे भाऊ?
अरे थोडा वरे कर रे आबा. वरे, वरे.
बाई, थोडा खाली उतरा.
नाही उतरणार.
खाली उतरा.
अजिबात नाही.
तुम्ही उतरत नाही?
नाही.
अजिबात उतरत नाही?
नाही.
आम्ही पण चढत नाही.
कशाला?
बाबद्दल.
रमेश.
हा.
दुधाचा भाव काय सांगितला?
50 रुपये लिटर.
अरे तिला म्हणा 50 काय लेस?
हा.
100 ले.
100 ले.
अरे 100 काय ले, 150 ले.
हा.
150 सोड.
हा, हा.
200 ले म्हणा, 200.
बस, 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 बस. सध्या 200 रुपये रेट चालू आहे. दही, दूध, लोणी, खवा, पेढा.
तिले म्हणा 200 रुपये दे सूट.
हा.
पण दूधमा पाणी नाही, शितोडा बी नको पाहिजे म्हणा.
बापरे, काल तिच्यावर पाणी सोडलं होतं.
कोणती? हा, आज तिना माल आपण चेक करीसन लेवाना.
मग?
माल कसा लेवाना?
हा.
चेक करीसन.
मग, मग.
डिग्री आणेले का?
काय करतस हो त्या डिग्रीले?
का बरं?
ऍसिड टाकी देतस.
बरोबर.
खालून बोंडी वरतस.
हा.
मती मती लागत नाही.
तिना माल तर आपल्याले नाही.
मग?
माल चेक करीसन लेना आहे.
हा.
चेक करा ना कसा?
टाकी
तिना माल चाटीन कोण?
हा, बापरे, मी?
रमेश.
हा.
या गोष्टी चांगल्या नाही राहतस.
हा.
यदा कदाचित तू तिना माल चाटा आणि सकाळी आपण जर गावमा घेऊ, तुना नाव जर कोले होणार नाही तर कोणी बी काय म्हणेन?
हा.
भाऊ, ओ चाट्या भाऊ आता हे. चाट्या चाट्या म्हणतील, काही चाटू नको.
हा, ते मला सुन्या का म्हणत ना.
अरे जर एखाद्या वेळेस तोंड माल खराब असना तर तोंडनी पुरी चव बिगडी जाईल रे.
मी आता तोंड फसायचं बाकी चाटतो.
चाट.
अ बाई, माठ खाली उतरा.
हा, उतरवला.
दोन्ही पाय बाजूला करा.
हे केले.
बापरे, काय गोल गिटिंग माठ काय भई एवढं?
माठ एवढा असतो.
हा.
एवढा माठ असतो.
हा.
त्याचं तोंड एवढं एवढा असतो.
हा, माठ एवढा राहतो, हा. त्याचं तोंड एवढं राहतं.
हा.
आणि काटाशी बारीक राहता. नाही, नाही. फडका बाजूला करा.
हे केलं.
वा, त्या का फडक्यानं आवाज. बापरे.
काय?
मग, मग. कोण?
अरे, ते का बकरी दूध आहे का?
पिक्चर आहे हो.
पिक्चर आहे, दूध कॅन्सल.
नाही हो, थोडंसं होतं.
नाही का बाई? माठ घ्या, डोक्यावर ठेवा, चालत चला.
चला.
बाई, हा आमचा वाडा.
आहा.
माठ ठेवा तुमचा काट्यावर.
आम्ही बसता कुट्यावर. पाट्यावर.
सुपरवायझर रे मला बाईल पैसा द्या, मुके करा.
अरे, बोलू एजंट.
राम राम मित्रा.
राम राम. पाय ना केवढा चपारा माल आलेले.
बाई, काय खतरनाक माल आला होता.
कोणता माल घेतो तू?
वरणा.
वरला तुला बाप नाही येतो. खाल्ला दे.
अहो, हे लाल लाल पिवळं पिवळं काय आहे?
बापरे. आई, लाल लाल पिवळं पिवळं काय असं? बापरे, ये मला लंगा आहे.
मनी मायना जर एवढा लंगा हुई.
तर नाळा केवढा होई भाऊ? ओय, आमना रोकडा पैसा नाही.
हा. मग?
फोन पे, फोन पे.
काय आहे?
फोन पे.
सांगा नंबर.
आमना नंबर लिहा.
काय आहे?
98 98 22.
98 22.
2 2 नाही, 2 आणि 2. 98 22.
98 22.
2 2 नाही. असं आहे ते. 98 22.
98 22.
पुला खाली भेटतो.
मी देवाचं नाव घेते, ऐका.